नमस्कार. अभिजितने घरात येऊन खूपच तमाशा घातलेला असतो, पण अभिजितला चांगलंच आकाशने उत्तर दिलेलं असतं. आकाशने अभिजितच्या नांग्या ठेचत, त्याला बदडत, त्याला तुडवत घराबाहेर काढलेलं असतं. तेव्हा मात्र पौर्णिमा आकाशला आणि भूमीला धमकी देत असते, नाही ना तुमच्या नाकावर टिचून या घरात परत प्रवेश मिळाला तर नावाची पौर्णिमा अभिजित पटवर्धन नाही. हे ऐकून भूमी बोलते, पौर्णिमा नसती स्वप्न बघू नकोस, कारण या घरात प्रवेश काय, या घराचा उंबरठा सुद्धा तुला ओलांडून देणार नाही. आणि या घराचा जर का उंबरठा ओलांडायची हिंमत केलीस तर तिथल्या तिथे तुझ्या तंगड्या तोडेन. पौर्णिमा, आजपर्यंत बहीण म्हणून तुझ्या सगळ्या चुका पाठीशी घातल्या, पण आता नाही या, आता अजिबात नाही. कारण तुझ्यासारख्या मूर्ख मुलीला पाठीशी घालत जाणं हे खरंच अयोग्य आहे, मला कळून चुकलंय. आता खरंच खूप बस झालं, आता मला खरंच खूप राग आला या गोष्टीचा. तेव्हा लगेच अभिजित बोलतो, आकाश तू जे बोलतोयस ना ते विचार करून बोल. तेव्हा आकाश बोलतो, आजपर्यंत तुमच्यावरती विश्वास ठेवून होतो, आजपर्यंत तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा होतो, पण आता नाही. आता तुमची सगळी काळीबिरी सत्य माझ्या समोर आलेत, त्यामुळे तुमच्यासारख्या नालायक माणसांना माझ्या घरात थारा नाही. हे ऐकून अभिजित आणि पौर्णिमाला धक्काच बसतो. तेवढ्यात अभिजित आणि पौर्णिमाला आकाश आणि भूमी जोरात धक्का देतात, त्यामुळे ती पलीकडे पडलेली असतात आणि लगेच आकाश आणि भूमी दरवाजा लावतात. तेव्हा भूमी मोठ्याने बोलते, आकाश आज खऱ्या अर्थाने आपल्या संसाराला नव्याने सुरुवात झाली. आकाश, आता कोणतंही नवीन वादळ आलं तरी सुद्धा त्या वादळाला आपण दोघांनी मिळून सामोरं जायचं, कारण रागिणी पटवर्धन, अभिजित पटवर्धन आणि पौर्णिमा हे शांत बसण्यातले नाहीत. तेव्हा लगेच आजी बोलते, देवा अरे काय हे, काय हे दुःख आणलंयस माझ्या वाटेला, देवा अरे काय करू मी, मला खरंच खूप काळजी वाटते देवा. देवा आता कोणतंही दुःख नको रे. पोटच्या पोरीनेच विश्वासघात केला, पोटच्या पोरीनेच माझ्या पोटच्या पोराला मारलं, काय राहिलं देवा आणखी. मला खरं तर माझ्या आयुष्याची काहीही भीती वाटत नाही, माझं काहीही होऊ देत, माझं अर्ध आयुष्य माझ्या या दोन पोरांना भेटू दे. तेव्हा लगेच भूमी बोलते, आजी प्लीज आमच्या आमच्या मुलांना तुमच्या मांडीवरती खेळायचं आहे, त्यांची लग्न तुम्हाला बघायची आहे, त्यांच्या ना त्यांच्या मुलांना तुम्हाला खेळवायचं आहे आणि तुम्ही असं काय बोलताय? आजी आम्हाला तुम्ही हवे आहात, कायम तुम्ही आमच्या सोबत असावं अशी आमची इच्छा आहे आजी.
तेव्हा आकाश बोलतो, आजी प्लीज असं काहीतरी बोलू नकोस, असं बोलून तू आम्हाला दूर लोटतेस का? तेव्हा आजी बोलते, नाही रे पोरानो, मी तुमच्यासोबत कायम आहे. आणि मग भूमी आणि आकाश तिच्या डोक्यावरती हात ठेवतात आणि म्हणतात, आजी तू अजिबात काळजी करू नकोस, आम्ही तुला वचन देतो, या घरावरती आता कोणतंही संकट येणार नाही. हे ऐकून मात्र सगळ्यांना खूपच बरं वाटतं. तेवढ्यात आजी आणि आकाश आजीला मिठी मारतात, तेवढ्यात अथर्व आणि मानसी सुद्धा येऊन त्यांना मिठी मारतात. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की रागिणी आत्याचा चांगलाच पान उतारा झालेला असतो. तिचा जो माज असतो ना तो एका झटक्यात उतरलेला असतो आणि तेवढ्या जेलमध्ये राजाराम काकांची एंट्री झालेली असते. एसीपी गायकवाड सरांना राजाराम काका म्हणतात, गायकवाड सर प्लीज मी तुमच्या समोर हात जोडतो, मला रागिणीशी बोलायचं आहे. तेव्हा गायकवाड सर राजाराम काकांच्या हाताला धरतात आणि म्हणतात, प्लीज अहो आमचं चुकलं होतं तेव्हा की आम्ही तुम्हाला जेलमध्ये टाकलं होतं, आमच्या समोर असे हात जोडू नका, तुम्हाला त्यांना भेटायचं आहे ना तुम्ही भेटा. आणि सरळ ते लॉकअप खोलून घेतात आणि राजाराम काका रागिणीला भेटण्यासाठी आतमध्ये जातात. राजाराम काकांना बघून रागिणी लगेच रडायला लागते, ओक्सा बोक्सी. खरं सांगायचं तर तिला असं वाटत असतं की आता राजाराम काका तिला सोडवणार, पण प्रेक्षकांनो इथेच तर खूप मजा आलीये. खरं सांगायचं तर रागिणीचा चांगलाच पर्दाफाश राजाराम काकांनी केलेला असतो. खरं सांगायचं तर राजाराम काकांनी रागिणीला चांगलंच पळताभुई केलेलं असतं. राजाराम काकांचं हे रुद्ररूप तुम्हाला बघण्यासारखं वाटणार आहे. मग बघायचं का ते प्रेक्षकांनो, आता बघाच राजाराम काका कसे वागतायत ते. आणि चक्क राजाराम काकांनी रागिणीवरती हात उचललेला असतो आणि तिचं थोबाड फोडलेलं असतं. राजाराम काका रागिणीला म्हणतात, रागिणी अगं तुझ्यासारख्या नालायक बाईच्या सोबत मी संसार करत होतो, तुझ्यासारख्या बाईवरती मी विश्वास ठेवून होतो. रागिणी अगं तुझ्यासारख्या बाईला मी आजपर्यंत खूप मान देत होतो, खूप सन्मान देत होतो. अगं मला तुझं कौतुक वाटायचं, तू माझ्यासमोर माझा एक आदर्श होतीस रागिणी, पण तो तो आदर्श आज नाही आहेस. आणि खरं सांगू का रागिणी, तुझी लायकीच ही आहे. अगं स्वतःच्या भाच्यावर भाच्याच्या जीवावर उठलीस. अगं ते सर्व जाऊ देत ग रागिणी, अगं स्वतःच्या सख्या भावाला मारलंस. रागिणी असं कसं काय वागू शकतेस तू? मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती रागिणी.
असं वागताना असं करताना तुला काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा लगेच रागिणी बोलते, प्लीज मी तुमच्या समोर हात जोडते, हवं तर पाया पडते, पण प्लीज मला या याच्यातून बाहेर काढा ना. तेव्हा राजाराम काका तिला झिडकारतात आणि म्हणतात, तुझ्यासारख्या कैदासिनीला या जेलमधून बाहेर काढण्यापेक्षा तिला इथेच मरू देत. रागिणी, तुझा आणि माझा संबंध संपला, तुझा आणि माझा संबंध यापुढे काहीच नाही. रागिणी, आता यापुढे माझ्या समोर यायचं नाही, आणि जर का माझ्या समोर आलीस ना रागिणी तर मी तुला काय करेन माहिती नाही, मी जीव घेईन तुझा, अक्षरशः जीव. आणि राजाराम काका बाहेर पडतात. तेवढ्यात रागिणी, राजाराम राजाराम ऐका तरी. पण राजाराम काका पाठी वळून बघत नाही. तेवढ्यात समोर अभिजित आणि पौर्णिमा आलेले असतात. अभिजित आणि पौर्णिमा आल्यानंतर मित्रांनो इथे तर अभिजितची नाटकं सुरू होतात. अभिजितला असं वाटतं की आपण धुतल्या तांदळासारखे आहोत, म्हणून तो लगेच स्वतःच्या वडिलांना म्हणतो, बाबा अहो बघा ना त्या आकाशने आपल्या आईची अवस्था काय केली, बाबा बघा ना आईची अवस्था काय झाली. तेव्हा राजाराम काका उलट्या हाताची सणसणीत कानाखाली अभिजितच्या देतात आणि अभिजितला म्हणतात, अभिजित मला माहिती आहे तू या सर्वांमध्ये सामील आहेस. अभिजित मला काही माहिती नाही असं नाही हा, सगळं मला माहिती आहे. अभिजित तुझ्या आईला तू कुठे साथ देतोस कुठे नाही हे मला सगळं कळतंय अभिजित, मला काही कळत नाही असं नाही, पण अभिजित मी तुला आजपर्यंत पाठीशी घातलं. अरे तुझ्यासारख्या मूर्ख माणसाला सुद्धा जेलमध्ये टाकायला पाहिजे होतं, पण मी मात्र ते करू शकलो नाही. पण आता मात्र बस झालं, आता मला अभिजित तुझं काही ऐकायचं नाही, तुझ्यासारख्या मूर्ख माणसाला मला जेलमध्ये टाकायचं आहे. आणि लगेच अभिजित तिथून बाहेर पडलेला असतो. तेव्हा मात्र राजाराम काका त्याला जोरात धक्का मारतात आणि बाहेर निघून येतात. इकडे मात्र अथर्व खूपच काळजीत पडलेला असतो. तो आकाशला म्हणत असतो, आकाश आईचं हे वागणं ऐकून मला खूपच टेन्शन आलंय, माझा तर थरकाप उडालाय, आईचं हे रूप मला कधी बघायला नाही भेटणार असं वाटलं होतं, पण आईने मात्र तर सुखद धक्काच दिलाय. पण आकाश बाबांचं काय? बाबांना जेव्हा समजेल की आई असं वागायची, आईने हे सर्व केलं, तर बाबा तर हादरतीलच. बाबांना कोण सावरणार? तेव्हा भूमी बोलते, अथर्व तू नको काळजी करूस, राजाराम काकांना आम्ही सावरू, राजाराम काकांना आम्ही काही होऊ देणार नाही अथर्व. तेवढ्यात राजाराम काका आतमध्ये येतात आणि राजाराम काकांना बघून अथर्व लगेच मिठी मारतो आणि तो राजाराम काकांना बोलतो, बाबा बाबा सगळं संपलं, बाबा आपल्या आईने आपल्याला फसवलं, बाबा काय करू मी मलाच कळत नाही, बाबा सगळं संपलं, बाबा सगळं संपलं.
मला तर आता कसलीच शाश्वती राहिली नाही बाबा, सगळं संपलं बाबा. तेव्हा मात्र राजाराम काका आकाश आणि भूमीचे पाय धरायला जातात. तेव्हा मात्र भूमी राजाराम काकांना पकडते आणि म्हणते, काय करताय काका तुम्ही? तुम्ही आमचे पाय धरताय काका? अहो काका, तुमचे हात आमच्या डोक्यावर पाहिजेत आम्हाला कायम. रागिणी पटवर्धन जे काही वागली त्याच्याशी तुमचा संबंध नव्हता. तुम्ही आकाशला आपल्या मुलाप्रमाणे वाढवलं, त्याच्यावरती तुम्ही बापासारखी माया केलीत आणि याचे ऋण आम्ही कधीच फेडू शकत नाही. तुमचे आमच्यावरती जे उपकार आहेत ना, ते ऋण फेडायचं जरी आम्ही म्हटलं ना तरी ते आम्हाला फेडता येणार नाही. त्यामुळे राजाराम पटवर्धन आणि रागिणी पटवर्धन यांची बरोबरी नाही होऊ शकत, ते दोन वेगवेगळे आहेत. त्यामुळे तुम्ही रागिणी पटवर्धन हिच्या कारस्थानाचा अजिबात विचार करू नका. त्यांना त्यांच्या पापाची शिक्षा भोगायचीच आहे, पण तुम्हाला आमच्या सोबत कायम राहायचं आहे. तुम्हाला आमची कधीच साथ सोडायची नाही. तेव्हा राजाराम काका बोलतात, नाही रे पोरांनो, मी कायम तुमच्या सोबत आहे. अरे किती मोठ्या मनाचे आहात तुम्ही, एवढं सगळं होऊन सुद्धा तुम्ही मला या घरात जागा देताय. त्यावेळेला मात्र भूमी बोलते, नाही या काका, आम्ही तुम्हाला या घरात जागा देत नाही, तर तुमच्या या घरात आम्ही दोघं राहतोय. एवढी गोष्ट तुम्ही कायम ठेवा. तेव्हा राजाराम काकांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि राजाराम काका त्या दोघांना जवळ घेतात. तेव्हा मात्र आजीला खूपच बरं वाटतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, राजाराम काकांनी भूम रागिणीचं जे काही थोबाड फोडलं ते तर योग्यच होतं, पण स्वतःच्या मुलाला तुडवत एसीपी गायकवाड यांना सांगून जेलमध्ये टाकायला पाहिजे होतं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.